मोखाड्यात बिबट्याचा नियमित वावर असल्याचे यापूर्वी अनेकदा दिसून आले आहे. आता तालुक्यातील पुलाची वाडी येथे सायंकाळच्या सुमारास बिबट्याचे बछडे मुक्तपणे विहार करताना आढळले आहेत. हा रोमांचक व्हिडिओ शेतकरी विनायक दोधाड यांनी आपल्या घरातून मोबाईलमध्ये चित्रित केला आहे. त्याची वाच्यता सर्वत्र झाल्याने परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. मागील एक दीड महिन्यांपासून पुलाची वाडी भागात बिबट्याच्या बछड्यांचा वावर असल्याचे बोलले जात आहे. मात्र पुलाची वाडी येथे रविवारी तेरा जुलैला संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास बिबट्याचे दोन बछडे शेतात मुक्तछंद खेळत असल्याचे दिसून आले. या घटनेचा व्हिडिओ येथील शेतकरी विनायक दोधाड याने घरातूनच मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. यामुळे या भागात बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे पुलाची वाडी, पळसुंडे, निकमवाडी येथील नागरिक आणि आश्रमशाळेत पळसुंडे येथील विद्यार्थी दहशतीखाली वावरत आहेत. हा संपूर्ण परिसर घनदाट झाडे झुडपाचा आहे. पळसुंडे आश्रमशाळेत जाणारे विद्यार्थी लांबचा पल्ला असल्याने पायवाटेने दाट झाडीतून पायदळी रस्ता तुडवत जात असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे वन विभागाने वेळीच खबरदारी घेऊन बिबट्या आणि त्यांच्या बछड्यांना जेरबंद करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. पुलाची वाडी भागात बिबट्या मानवी वस्तीत येत आहे. बिबट्याच्या बछड्यांचा आमच्या घराजवळ खेळतानाचा व्हिडिओ मी मोबाईलमध्ये घाबरत घेतला आहे. बिबट्याने लगतच्या घरामधील बकऱ्या, कोंबड्या तसेच कुत्रे फस्त केले आहे. त्यामुळे या भागातील बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. या भागातील विद्यार्थी पळसुंडे आश्रमशाळेत पायी चालत जातात, शेतकरी शेतात कामाला जातात, त्यामुळे त्यांचे जीव धोक्यात आले आहे. वन विभागाने बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा असे पुलाची वाडी येथील शेतकरी विनायक दोधाड म्हणाले. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.